दोन द्या.
नको एक बस.
सुरुवात तुमच्याकडची सुरुवात करतोय.
नको बस जाईल घे.
आता कोळीवाड्यात आपण आलेलो आहे.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाले. आता गणपतीचा आठवा दिवस. तिकीटच संपवायचे आहेत, पण संपत पण नाही. ते काय होतं, जे मुलं हे केलं आहे ते काही येत नाही. मी पण घरात बसून आपल्याला काय जमणार नाही. तिकीटं पण संपवायचे आहेत. आता एकटं तर एकटंच, चला एकटंच जाऊ, काय असेल ते बघू. तिकीटं तर संपवायचीच आहेत. तर पहिलेच घर आमचं मामीचं आहे, ते जाऊ. सुरुवात चांगली झाली तर पुढे पण घरं करता येतील. आता बघू इथं किती घेतात. आता आलं पण त्याला मी LUCKY DRAW सुरू केला आहे. त्याचे तिकीट आहे. पहिल्या बक्षीस चांदीची गणेश मूर्ती आहे, 1 ग्राम गोल्ड आहे ना, 5000 रुपये आहे. तर आपला सबस्क्रायबर वाढायचे आहेत ना, 50 रुपये तिकीट आहे.
चालेल.
घ्या, एक घेता दोन घेता,
एक दे मस्त एक दे.
दोन द्या.
नको एक बस.
सुरुवात तुमच्याकडची सुरुवात करतोय.
नको बस जाईल घे. नको बाई, येतो मी.
इथं जेवायचं आहे.
हम बुधवार को दिन भर गणपति गया तभी बंद किया.
पूजन झालेलं आहे, आपण त्यांच्याचकडे आलेलो आहे. राज गणेश पाटील. आज त्यांना संध्याकाळचे झाले, दुपारचे जेवल्यावर ना हे याचाच कंटाळा येत आहे, म्हणून ते दुपारी कोणत्या इथं येण्यावर होते. राज गणेश पाटील त्यांच्याकडे आता आपण आलेलो आहे तिकीट घ्यायला.
हे आपले आहे त्यांना बघून हे असं
राज येते, राज राज येते ना.
4000ची फारत आहे.
सगळं
बक्षीस काय काय
ही आहे चांदीची गणपतीची मूर्ती आहे, 1 ग्राम सोनं आहे आणि या 5000 रुपये आहे.
समस्या
आता हाय ते जे कला बोलतो दोनच फारा बघितलं, हे बघितलं आम्हीच बघितली, दोनच फारा बोलतोय.
बाबा.
हा,
हे तुझ्या आवाज दिला दोन बी फार.
जावाचं नाही काही आहे, आहे दिसेल टीव्हीला.
याला दाखव, याला दाखव, याला दाखव.
विहिरीपासून केलेली होती. 1990 मध्ये बनलेली ही इमारत आहे. त्यामुळे विहिरीच्या माध्यमातून वरती पाणी गावलं जायचं आणि त्याच्यानंतर या इमारतीतील सगळे कुटुंब त्या पाण्याचा वापर करत होते.
त्यांची बी फार हर्षलला दाखव. ह्यो हर्षल लायला आहे. हे पण आहे.
मात्र जेव्हा तळमजल्यावर
हे बघ लालबागचा राजाचा.
ते गावांचं आलं हो ना.
ते नाही कंचा बी कार.
त्यांचं बी काढायचं. कुठलं काढायचं तिकीट काढ.
त्याच्या हाताला चॉकलेट आहे.
तुझे पण चॉकलेट.
नाही, माझे नाही, माझे नाही.
ठीक आहे.
नाही.
हा का?
ते आता लकी ड्रॉ सुरू केलाय.
हा का?
मग बघत नाही बेटा.
अरे वा. तुला बघते ना आम्ही. तुला केलेला आहे सबस्क्रायबर आमचा. हा, मी केलेला आहे तुला.
केलेला आहे.
हा मग
तुम्ही बी करा मग.
काय बोलायचं?
काय नाही, घ्या एक घ्या, दोन घ्या, प्रत्येक नाव तिथे.
घ्यायचं ना. हा, पण तुझं एक बस झालं. 50 ना?
परत परत चालू.
आपण लकी ड्रॉ सुरू केलाय. त्यांचं तिकीट होतं, त्यांची चांदीची गणेश मूर्ती आहे, 1 ग्राम गोल्ड आणि 5000 रुपये. तुम्हाला तिकीट घ्यायला नाही. तुमच्या आवडीचा नंबर. हे आमच्या कामावरचे सर प्रिवेल कोटकर ऐरोली कोळीवाड्यात आपण आलेलो आहे. हा त्यांच्यासाठी आणि आपण जेवण सुद्धा आहे आपल्याला. तर आता आपलं जेवण झालेलं आहे. मी बसलो होतो तर सरांचा मित्र सुद्धा आलेला आहे, धुरेश मनोरे, ऐरोली कोळीवाड्याचा ऑलराऊंडर. तर ते सुद्धा आता आपल्याकडे तिकीट घेणार आहेत. तुमच्या आवडीचं घ्या.
कुठला मंगळ
हा, तुमच्या आवडीचं.
घेऊ घेऊ. 72984. हा,
अजून बोलता तुम्ही, पण मला लागेल.
मलाच लागू दे.
रड लागेल. बसलं होतं दुर्वेशला तिकीट देताना तर सरांचे जिजू आहेत, भिवंडीवर आलेत, त्यांना ते सुद्धा इच्छुक आहेत तिकीट घेण्यास. आता त्यांनाही देऊया आपण. त्यांचा मुलगा तर खूप उत्साहिक आहे काढायला तिकीट.
ठीक आहे.
72641 74986.
तिकडे दाखवा, सांगा आपल्यालाच येत. दाखवा नाही.
बघा, आम्ही प्रिंट घेतलेलं आहे.
दाखवा बाबा तिथे.
तिथे
या.
आपली बच्चा मंडळी खूप उत्सुक आहेत आपल्या लकी ड्रॉ साठी. तर रुद्र पण घेत आहे एक तिकीट. याला मारून द्या. ओके. बोलता.
स्माईल. आता आपण दुसरा एक देणार आहे सरांचा भाचा तिकीट. दे तिकीट. हो, हो. दोन्ही काढून दे. लाईक करायचं.
लाईक करा, शेअर करा.
अरे मोठा नाही.
एक.
लाईक करा, शेअर करा.
त्या मामाला सपोर्ट करा.
आता तू बोल.
आणि मामाला सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा. आता सरांच्या घरातले पण घेणार आहेत. त्यांना मी लकी ड्रॉ सुरू केलं 160 किलोमीटर. आता पहिलं प्राईज आहे चांदीची गणेश मूर्ती, 1 ग्राम गोल्ड आणि 5,000 रुपये. तर तुम्ही पण तिकीट घ्या.
919 919.
तुम्हीच.
काही पैसे नाही नको.
जेवण जेवण
आम्ही दाखवा.
हा? त्याच्या आल्या असते ना तेवढं पप्पांनी. आता जर
आता एक सर्वांसोबत त्यांची फॅमिली आहे, त्याच्यात एक आपलं जेवण जेवण बनवत होते म्हणून आतमध्ये होते, त्यांना सुद्धा तिकीट घ्यायचं होता. किशोरी, किशोरी क्या?
ईश्वरी.
ईश्वरी का किशोरी?
ईश्वरी. ईश्वरी.
ईश्वरी, ईश्वरी. आता आपलं मी जेवढे तिकीट आणले होते ते सर्व संपले आहेत. आता आपण त्यांचा डान्स करणार आहेत त्यांच्या घरातले. तिथे बघूया आपण थोडा.
आहे आणि याचा फटका आता शेतकऱ्यांना.
मस्त वाटलं इथं सरांकडे. दिवस मस्त गेला. सरांकडे पण भरपूर छान झालं. आता निघूया. हा, बाय बाय.
बाय.
चला.
Like like.
like करा, Like, share, comment.